हा संयुक्त कार्यक्रम आपल्या या विक्रमगड तालुक्यात संपन्न हो झाला आहे. अतिशय अभिमानास्पद असा हा कार्यक्रम. थोडंसं खंत वाटते की शिक्षकांची संख्या थोडी कमी वाटते. शिक्षकांना त्याचं गांभीर्य आहे की नाही, मला थोडंसं हे मुद्दामून बोलावं असं वाटतं की आपल्या शाळेत शिक्षक किती आहेत टोटल? पाचशे जर शिक्षक असतील तर हा हॉल कमी पडला असता. इथे काही खुर्च्या तर रिकाम्या दिसतात. म्हणजे काही शिक्षकांना आपले निरोप गेले नाही की त्यांना गांभीर्य कळत नाही, की त्यांना पुरस्कार मिळाला नाही म्हणून आले नाही, हे त्यांचे त्यांनीच समजावं. परंतु हे चुकीचं आहे. पुरस्कार हा तुमच्या सर्वांसाठी आहे. प्रातिनिधिक स्वरूपात हा एक पुरस्कार असला तरी हा आपला आपल्या तालुक्यासाठी असलेला संपूर्ण शिक्षकांसाठी त्यांचा आदर सत्कार करण्यासाठी हा पुरस्कार आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबरला वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे आपण शिक्षक दिन साजरा करतो आणि त्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळांमध्ये तालुकास्तरीय हे पुरस्कार दिले जातात. त्याच्या वेगवेगळ्या तारखा तारखा ठरवून दिल्या जातात. खरं तर ही तारीख तुम्ही आमच्याकडून मागून घेतली, अठरा तारीख. पाच तारखेनंतर पाच तारखेला जिल्हा पुरस्कार झाला. निकम साहेब तुम्ही नव्हता तिथे. मगाशी त्या मुलींनी जे गीत गायलं अतिशय सुंदर, म्हणजे त्या दिवशी जे गीत गायलं जिल्हा पर-, जिल्हा पुरस्काराच्या दिवशी त्या ठिकाणी ह्या मुली असायला पाहिजे होत्या असं मला वाटतं. त्यांचं मनापासून एकदा टाळ्या स्वागत करा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ही कलेची दाद आहे.
म्हणजे मी भावूक हो झालो आणि त्यांना एक हजार रुपयाचं पारितोषिकही दिलं. खरोखर त्यांचा जो आवाज, सूर, मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही देतो. खरं तर शिक्षक म्हटलं की ज्ञानाने, अनुभवाने आणि मार्गदर्शनाने माझ्या विद्यार्थ्यांना घडवत असतो. फक्त आणि फक्त पाठ्यपुस्तकातील ज्ञान नाही, तर त्यांना जीवनाचे महत्त्वाचे धडे देतात आणि उत्तम नागरिक बनवण्यासाठी हे जे काही सहकार्य असेल, जी काही मेहनत असेल, तो माझा इथे शिक्षक करतो. नवा विचार, नवीन दृष्टिकोन आणि ज्ञानाचा वारसा विद्यार्थ्यांना नवी उंचावर नेण्यास मदत जर कोण करत असेल तो माझा शिक्षक करतोय. खरं तर आई वडील पालक असतील, हे फक्त जन्म देतात, त्यांचं पालन पोषण करतात, परंतु संपूर्ण जास्तीत जास्त वेळ हा माझा विद्यार्थी हा शिक्षकांच्या सोबत असतो. त्याच्यामुळे त्यांच्यावर जे काय संस्कार होतात, जे काय त्यांना विद्या ज्ञान प्राप्त होते, ते फक्त आणि फक्त माझा शिक्षक देतोय. शहरातील भाग उलटा आहे. शहरातील भागाची थोडी परिस्थिती उलटी आहे. तिथे पालक आहे किंवा त्यांच्याकडे असणारं वातावरण आहे, त्यांच्याकडे अनेक क्लासेस असतात आणि त्यांच्या जोरावर हे जे गुणवत्तायुक्त विद्यार्थी होतात ते त्या जोरावर होतात. पण माझा खेड्यातील विद्यार्थी, माझ्या तालुक्यातील विद्यार्थी फक्त फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच पुढे जातोय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.